Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह आहे. दुपारच्या बातम्या या सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्याबरोबर आज स्टुडिओमधनं मुस्तफा शेख आपले प्रतिनिधी आहेत, ज्यांना तुम्ही एरवी फील्डवरनं बघता लाईव्ह असताना, पण आज एक महत्त्वाची बातमी असल्यामुळे मुस्तफा इथं स्टुडिओमधनं आपल्याला जॉईन करणार आहे. तर विषय आहे तो म्हणजे महाविकास आघाडीच्या आजच्या बैठकीच्या संदर्भातला. महाविकास आघाडीची ही आजची बैठक संध्याकाळी होणार आहे. या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंसह ठाकरे गटाचे प्रमुख नेते Sharad Pawar आणि त्याचबरोबर काँग्रेसचे काही महत्त्वाचे नेते सुद्धा सहभागी होणार आहेत. मातोश्रीवर होणार आहे ही बैठक. या बैठकीबद्दल जाणून घेण्याच्या आधी किंवा त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे समजून घेण्याच्या आधी मागच्या काही दिवसांपासून सातत्याने एका गोष्टीची चर्चा होते आहे, ती म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जागांच्या संदर्भामध्ये असलेला तिढा आणि संघर्ष. तर मुस्तफा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चव्वेचाळीस जागा ज्या आहेत त्याच्याबद्दलचा तिढा सुटल्याची माहिती आपणच प्रेक्षकांना दिली होती आणि ही गोष्ट जवळजवळ स्पष्ट झालेली आहे. अवघ्या चार जागांवरचा तिढा आहे. यातल्या तीन जागांवर काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये तिढा आहे, तर एका जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये तिढा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली तर चार जागेंचा संघर्ष सोडवण्यासाठी पुन्हा एकदा ही बैठक बोलावलेली आहे का, की वंचित बहुजन आघाडीकडनं PrakashAmbedkar यांनी जो इशारा दिलेला आहे त्याच्यानंतर ही बैठक बोलावलेली आहे. आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय होऊ शकतं, कुठल्या मुद्द्यावर चर्चा होऊ शकते आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे सातत्यानं एका गोष्टीचा उल्लेख केला जातोय, वंचित बहुजन आघाडीचा आज निर्णय होणार का, महाविकास आघाडी बरोबर आहे की नाही वंचित बहुजन आघाडी, मविआचे नेते याच्यावर फायनल डिसिजन घेणार का, या सगळ्या संदर्भातले मुद्दे आज समोर येऊ शकत आहेत. या सगळ्याबद्दलचे महत्त्वाचे आणि इन डिटेल जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण मुस्तफाकडनं जाणून घेणार आहोत. पण त्याच्या आधी आज संजय राऊतांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे, ती ऐकण्या ऐकणार आहोत. ती प्रतिक्रिया ऐकल्यानंतर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून एक गोष्ट सुद्धा समजावून घेणार आहोत की खरोखर मविआचे नेते दुखावले गेले आहेत का याबद्दलची. तर सगळ्यात आधी संजय राऊतांची आजची प्रतिक्रिया ऐकूयात आणि मग बाकीच्या गोष्टी समजून घेऊयात.
कल हम प्रसिद्ध करेंगे. हमारे जो उम्मीदवार है उनकी जो पहली लिस्ट है, पहली सूची है,
सर कितनी सीट?
कल हम लगभग कल पंद्रह या सोलह सीट हम कल जाहिर करेंगे.
सर, PrakashAmbedkar ने कल कहा कि जिस तरह से हमारा उनका
PrakashAmbedkar जी वंचित बहुजन आघाड़ी के नेता, हम ये चाहते हैं कि हमेशा वो हमारे साथ रहे. हमारी कोशिश कल भी थी, आज भी है और कल भी रहेगी, लेकिन हमने उनको चार सीटों का प्रस्ताव दिया है.
सर उन्होंने कल
अब उनके ऊपर है प्रस्ताव मानना है या नहीं मानना है. महाविकास आघाड़ी में लगभग चार या पांच पार्टियां शामिल है, तो सबको हिस्सा मिलना चाहिए. तो बहु वंचित बहुजन आघाड़ी को हमने चार सीटें का चार सीटों का प्रस्ताव दिया है और मुझे लगता है वो प्रस्ताव अच्छा है. जो सीटें आंबेडकर जी ने मांगी थी वही हमने उनको दी है.
वडेट्टीवार बोलतात की अ, जर PrakashAmbedkar सोबत नाहीये तर मग ही खूप मोठी दुर्दैवी गोष्ट असेल. या वक्तव्यावर.
तरी आम्ही जिंकू.
महाविकास आघाडीच्या मागे जनमत आणि लोकमत आहे. बाळासाहेब आंबेडकर आमच्याबरोबर असते तर हा विजय अधिक दैदिप दैदिप्यमान झाला असता, म्हणजे मताधिक्य आमचं थोडं वाढलं असतं. याचा अर्थ असा नाही की आम्ही <clears throat> परावलंबी आहोत, पण या महाराष्ट्रातल्या शोषित, वंचित, पीडित जनतेला आमच्याबरोबर घ्यावं, पण ही जनता आमच्याबरोबरच आहे आणि राहील. बाळासाहेब आंबेडकर सन्माननीय नेते आहेत, त्यांचं संघटन महत्त्वाचं आहे. आम्ही त्यांच्याशी वारंवार चर्चा केली आहे, आम्ही त्यांच्याशी त्यांना वारंवार विनंती केलेली आहे. त्यांनी खरं म्हणजे हा प्रस्ताव मान्य करायला हवा होता, पण तरीही आम्ही आशा सोडलेली नाही.
तर संजय राऊतांनी एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे, ती म्हणजे की आम्ही प्रस्ताव तर दिला होता, त्यांनी हा प्रस्ताव मान्य करायला हवा होता. विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की जर बाळासाहेब आमच्याबरोबर असते तर आणखीन फायदा झाला असता. पण संजय राऊतांचं जे विधान आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. राजकीय दृष्टिकोनातनं महाविकास आघाडीच्या आजच्या बैठकीमध्ये काय घडू शकतं हे सांगणारं हे विधान आहे. त्याच्यामध्ये संजय राऊत असे म्हणतायत की प्रकाश आंबेडकर आमच्याबरोबर नसले तरीही विजय आमचा होईल किंवा दैदिप्यमान विजय झाला असता जर प्रकाश आंबेडकर आमच्याबरोबर असते. कुठेतरी मविआच्या नेत्यांनी एक प्रकारे तयारी केलेली आहे मानसिक की आता वंचित बहुजन आघाडी आपला एक वेगळा स्टँड घेऊ शकते. एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा, मुस्तफा जर तुम्हाला माहिती असेल तर सव्वीस तारखेपर्यंतची अवधी दिलेला आहे की जोपर्यंत सव्वीस तारखेपर्यंत तुम्ही निर्णय नाही घेतला तर आम्ही आमची दिशा ठरवू असं म्हटलेलं आहे. आणि तसंच ज्या चार जागांच्या संदर्भातला उल्लेख अगदी थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांनी केलेला आहे की आम्ही त्यांना चार जागांच्या संदर्भातला प्रस्ताव ठेवलेला आहे, ज्या जागा त्यांनी आमच्याकडे मागितल्या होत्या, तर त्याच्याबद्दल बोलत असताना प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा या चार जागा आम्ही महाविकास आघाडीला परत देतो असं म्हटलेलं आहे. आता आणखीन एक संजय राऊतांची प्रतिक्रिया आहे जी तुम्हाला ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला हे लक्षात येईल की कशा पद्धतीनं गोष्टी घडत आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी एकतर्फी युती तोडल्याची घोषणा केली, हे दुर्दैव आहे. दोन नेत्यांमध्ये चर्चा होणं गरजेचं होतं. युती करताना चर्चा झाली तर आपण दूर होताना सुद्धा एकत्रित चर्चा झाली असती तर ती आपल्या राज्याच्या राजकीय संस्कृतीला धरून झालं असतं, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. प्रकाश आंबेडकरांसोबत असलेली युती ही राजकीय नाही तर भावनिक विषय आहे. आम्हाला खात्री आहे की प्रकाश आंबेडकर हे त्यांच्या निर्णयाचा फेरविचार करतील. संजय राऊतांनी हे पत्रकार परिषदेमध्ये केलेलं विधान आहे आणि आणखीनही काही मुद्दे म्हटलेले आहेत. त्यांचं असं म्हटलंय त्यांनी असं म्हटलंय की प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचे घटक आहेत. लोकसभेसंदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, आम्ही त्यांना चार जागांचा प्रस्ताव दिला, हा चार जागांचा प्रस्ताव कायम आहे. आम्हालाही आजही वाटतं राज्याच्या नव्हे तर देशाच्या हितासाठी डॉक्टर आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं संविधानाचं मजबूत लोकशाहीचं, ते संविधान आणि लोकशाही संकटात असताना प्रकाश आंबेडकर यांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेणं गरजेचं आहे. जागा वाटपात एखाद दोन गोष्टी मागे पुढे होऊ शकतात असं सुद्धा संजय राऊत म्हटलेले आहेत. आता आपण मुस्तफाकडे जाऊयात. आजच्या बैठकीमध्ये काय होणार हा आपला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या मधल्या गोष्टी समजून घेताना दोन मुद्दे आपण लक्षात ठेवायचे. एक म्हणजे जागा वाटपाच्या संदर्भातला तिढा, त्याच्याबद्दलचा पहिले प्रश्न आपण आधी मुस्तफाला विचारूयात की चव्वेचाळीस जागांवरचं ऑल डन झालेलं आहे अशी माहिती तर समोर येते आहे. चार जागांवर रखडलेला आहे. आजच्या दिवसामध्ये काय या चार जागांच्या संदर्भातला तिढा दूर केला जाईल का? कारण जर आपण पाहिलं तर पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकांच्या साठीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आता ऑलमोस्ट क्लिअर झालेल्या आहेत. काँग्रेसनं तिकडे निवडणूक लढवत असल्याचं थेट थेट आपल्याला स्पष्ट दिसते दिसतं आहे. त्यामुळे आता शिवसेनेचा म्हणजे ठाकरे गटाचा तसा काही आत्ता इथे मुद्दा नाहीये, पण त्या ज्या चार जागा रखडलेल्या आहेत त्यांच्याबद्दल आजचा निर्णय होऊ शकतो का मुस्तफा?
बरोबर अक्षता, जसं तुम्ही सांगितलं की हे पार्श्वभूमी जी आहेत की आज जी Sharad Pawar जाऊन Uddhav Thackeray यांना मातोश्रीवर भेटत आहेत पाच वाजता संध्याकाळी, तर याची पार्श्वभूमी हेच आहे की शिवसेना यू बी टी हे लवकरच म्हणजे उद्यापर्यंत आपले जे काही कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे नावं जे आहेत ते डिक्लेअर करणार आहेत. ते नाव ऑलमोस्ट फायनल झालेले आहेत. दुसरा विषय असा आहे की कुठेही जे चार जागा आपण म्हणताय की ज्यावर काहीतरी प्रॉब्लेमॅटिक आहे एम व्ही एमध्ये, त्या जागांमध्ये अशी कुठलीही जागा नाही ज्याच्यावर सेना यू बी टी आणि एन सी पी Sharad Pawar यांचा संघर्ष आहे. तर प्रश्न असा होतो की का महाराष्ट्राचे काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांनी Sharad Pawar यांना एक आपण म्हणू शकतो की सांगितलं आहे की जरा उद्धव उद्धव ठाकरेंची भेटून जे काही चर्चा होऊ शकते. सांगलीची एक महत्त्वपूर्ण जागा जशी दिसून येते आपल्याला की आताही त्यावर तिढा आहे आणि दिसत नाही आहे की आपला जे उमेदवार आहे सेना यू बी टी ते त्या सीटवरनं मागे मागे घेतील आणि त्यावर आपण म्हणू शकतो की काँग्रेस ही आग्रही आहे की विशाल पाटील यांना त्या सीटवरनं लढायचं आहे. तर हे कुठे ना कुठे अशी एक दोन गोष्ट अशी असतात किंवा सीट्स अशी असतात युतीमध्ये ज्यामुळे पूर्ण युती एकदा आपण म्हणू शकतो की खतऱ्यामध्ये दिसते किंवा त्याच्यावर काहीतरी परिणाम नेत्यांवर किंवा कार्यकर्त्यांवर निर्माण होऊ शकते. तर Sharad Pawar हे आपण म्हणू शकतो हे ह्या गोष्टींवर काँग्रेस आणि यू सेना यू बी टीचे जे सीट्स रखडलेले आहेत त्याबद्दल बोलणं होणार आहेत का? आणि आपण तिसरं जसं तुम्ही सांगितलं की वंचित बहुजन आघाडी, तर हे आपल्याला समजून घ्यायचं असेल की युतीचा जो प्रश्न आहे, जसं काल महादेव जानकरचा विषय होता त्या विषयावर ते दोनदा आपण म्हणू शकतो की Sharad Pawar यांची भेट घेतली त्यांनी, त्यानंतर लवकर आपण म्हणतो एकदम उर्वरित ते जाऊन भेटले इथे काल देवेंद्र फडणवीस, Ajit पवार, Eknath Shinde यांना आणि त्यांची जे युती आहे ते फायनल झाली. म्हणजे होणारी जी युती असते ते कुठे ना कुठे मागे लागते, मार्गी लागते. पण तसं वंचित बहुजन आघाडीचं आपण जर पार्श्वभूमी पाहिली आणि त्यांचे जे नेगोशिएशन राहिले आहेत इंडिया आघाडीसोबत, पहिले तर ते सेना यू बी टी सोबत आले होते, त्यानंतर त्यांनी खूप पत्र लिहिलं की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये घ्या, त्यानंतर अशा पत वारंवार पत्र लेखी झालं की आम्हाला इंडिया अलायन्समध्ये घ्या. त्या झाल्यानंतर आपण म्हणू शकतो जे काही सीट्स नेगोशिएशन होते त्या सीट नेगोशिएशनमध्ये जर त्या वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी गेले, आपण म्हणू शकतो की हॉटेलमध्ये जे काही मीटिंग व्हायची एम व्ही सी, तर तिथनं त्यांना बाहेर बसवलं अशी बातमी यायला सुरुवात झाली. त्यानंतर मीटिंग झाले आणि आपण म्हणू शकतो की कुठे ना कुठे हे जे पूर्ण पार्श्वभूमी पाहिली तर एक वर्केबल अलायन्समध्ये जे काही आपण म्हणू शकतो की एलिजिबिलिटी असते किंवा जे काही सिग्नल्स असते तसे सिग्नल्स या युतीमधनं कधी मिळाले का हे हा प्रश्न आपल्याला विचारला पाहिजे.
तर कुठे ना कुठे आपण म्हणतायत की जे फॉर्टी एट सीट्स आहेत त्या फॉर्टी एट सीट्समध्ये दिसतंय, एकदम दिसतंय की एन सी पी, शिवसेना आणि काँग्रेस यांनी जे काही सीट्स आहेत ते वाटून घेतली आहेत. अशी सीट्स एकही दिसत नाही की जे चार जागा ऑफर दिल्यानंतर ते चार जागा वंचित बहुजन आघाडीसाठी ठेवली आहेत. म्हणजे कुठे ना कुठे आपल्याला जे दिसून येत आहे ऑन ऑन ग्राउंड तो हाच हाच आहे की इवन एम व्ही एनी एक्सेप्ट केलं आहे की वंचितसोबत युती होणार नाही. तर आता अल्टिमेटम देणं किंवा हे जे आहे की खूप आपण म्हणू शकतो फॉर्मॅलिटी राहिलेले आहेत. आतापर्यंतचे जे इंडिकेशन्स आहेत, पॉलिटिक्समध्ये इंडिकेशनचा खूप महत्त्व असतो, तर इंडिकेशन जे आहेत ते क्लिअर आहेत. पुढचं आपण म्हणू शकतो की पाव पाऊल काय असणार आहे ते बघावं लागेल. पण आजची जी भेट आहे ते मला वाटतं की सेना यू बी टी उद्या जे आहे ते सीट्स डिक्लेरेशन करणार आहेत किंवा नो जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे जे नाव आहे ते डिक्लेअर करणार आहेत आणि काँग्रेसबद्दलचा जो आपण म्हणू शकतो की कॉम्प्लिकेशन आहे शिवसेनेचा त्यावर काहीतरी आपण एक लास्ट अटेम्प्ट जे आहे ते शरद पवार करणं होऊ शकते अशी आपण जे चित्र जे आहे ते आज मीटिंगसाठी निर्माण झाले. हर्षना,
खरं तर दोन महत्त्वाचे मुद्दे आत्ता म्हणजे मुस्तफानं आपल्याला सांगितले, ते म्हणजे एकतर या महाविकास आघाडीमध्ये एकत्र येऊ शकेल वंचित बहुजन आघाडी असे जे काही सिग्नल्स आहेत ते पाहायला मिळत नव्हते, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरीकडे वर्कआउट करण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या तातडीनं डिसिजनपर्यंत पोहोचताना पाहायला मिळत नाही. आणि मुस्तफानं एक उल्लेख केला ते म्हणजे महादेव जानकरांचा, की एकीकडे महादेव जानकर शरद पवारांना भेटतात, त्यांच्याशी सीटच्या संदर्भामध्ये चर्चा करतात, तीन जागांच्या संदर्भामधलं चर्चा होते आणि एक जागा मिळेल असं म्हणतात, आणि दुसरीकडे दोन जागा महायुतीबरोबर चर्चा करतात आणि त्यातली एक जागा मिळते. म्हणजे महादेव जानकर हे एक जागा घेऊन महायुतीबरोबर जाण्याचा निर्णय घेतात, पण महाविकास आघाडीमध्ये तशा पद्धतीचा निर्णय ते घेत नाहीत. याच्यावरूनच कुठेतरी गोष्टी वर्कआउट होत नाहीत किंवा त्या स्पीडने होत नाहीत, ही गोष्ट मुस्तफाने अगदी महत्त्वाची अधोरेखित केलेली आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मुस्तफाने इथे म्हटलेला आहे ते म्हणजे की ज्या पद्धतीनं सीटच्या संदर्भातल्या चर्चा आहेत, चार जागा, ज्या चार जागांच्या वरनं रखडलेलं आहे महाविकास आघाडीचं, ते आपण सांगितलं पाहिजे. सांगलीचा उल्लेख तर मुस्तफानं केलेला आहे, जिथं काँग्रेस विरुद्ध शिवसेना असा संघर्ष पाहायला मिळतोय. आपण सातत्यानं मागच्या काही दिवसांपासून पाहतो आहोत ते म्हणजे की विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी म्हणून विश्वजित कदम हे आग्रही आहेत आणि तिकडे चंद्रहार पाटलांची एकदा नव्हे तर दोनदा उद्धव ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केलेली आहे. या सांगलीच्या सीटवरनं जो संघर्ष आहे तो दूर करायला हवा. दुसरं म्हणजे मुंबई नॉर्थ वेस्ट जी आहे म्हणजे उत्तर पश्चिमची जी जागा आहे त्याच्यावरनं पुन्हा काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये संघर्ष आहे. आपण पाहिलेलं आहे की संजय निरुपम यांची सुद्धा नाराजी आहे, तिथं अद्यापही नाराजी आहे. संजय निरुपम भाजपमध्ये जातील, तो मुहूर्त केव्हाचा याच्या चर्चा थांबल्या असल्या तरी संपलेल्या नाहीत, ही गोष्ट सुद्धा इथं अधोरेखित केली पाहिजे. आणि महत्वाची दुसरी एक सीट आहे ती म्हणजे मुंबईतलीच मुंबई द मध्य साऊथ म्हणजे दक्षिण मध्य मुंबई जी आहे त्याच्यावरची, जी जिथनं वर्षा गायकवाड यांना उमेदवारी मिळण्याची अपेक्षा आहे. काँग्रेसला ही सीट हवी आहे. खरं तर असं सुद्धा म्हटलं जात आहे की दक्षिण मध्य मुंबईचा तिढा हा काही फार किचकट असणार नाही. आणि भिवंडीचा जिथं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा तिढा आहे. जसं मुस्तफाने म्हटलं ती गोष्ट एक इथं आपण अधोरेखित केली पाहिजे, ते म्हणजे की या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीमध्ये एक प्रकारे सगळ्या नेत्यांची जेव्हा बैठक होते, Sharad Pawar हे यातले प्रमुख नेते आहेत, ही गोष्ट कुठेतरी आतापर्यंत अधोरेखित झालेली आहे. शरद पवारांनी केलेल्या खेळी असतील किंवा शरद पवारांनी नेत्यांच्या अनुषंगाने घेतलेले निर्णय असतील, या सगळ्या गोष्टी समोर असतानाच महाविकास आघाडीमधला अंतर्गत तिढा जो आहे तो सोडवण्यासाठी सुद्धा शरद पवारांचा पुढाकार हवा आहे महाविकास आघाडीतल्या नेत्यांना. आणि म्हणूनच कुठेतरी आजच्या या बैठकीमध्ये Sharad Pawar सहभागी होत असताना आपण पाहतो आहोत. निश्चितच हे बडे नेते जेव्हा एकत्र येतात काही महत्त्वाचे निर्णय होतात. पण आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मुस्तफा, की वंचित बहुजन आघाडीच्या दृष्टीने याच्यामध्ये निर्णय होऊ शकतो का? कारण जसं मी मगाशी सुरुवातीला सुद्धा सांगितलं त्याप्रमाणे सव्वीस तारखेला कुठेतरी डिसिजन आम्ही दिशा ठर घेऊ, आमचा जर निर्णय झाला नाही महाविकास आघाडीचा तर उल्लेख हा प्रकाश आंबेडकरांनी केलेला आहे. अकोल्याच्या जागाच्या संदर्भामध्ये लवकरच आपण फॉर्म भरणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. एक प्रकारे आपण म्हणूयात की वंचित बहुजन आघाडीनं असा सुद्धा उल्लेख केलेला आहे की जे वेगळे काही पक्ष आहेत किंवा जे काही वेगळ्या म्हणजे अशांबरोबर युती करू शकतो किंवा हातमिळवणी करू शकतो अशांचे सुद्धा सगळे ऑप्शन्स आमच्याकडे उघडे आहेत किंवा त्याच्याशीही आम्ही चर्चा करू शकतो. पण मुंबई तकचे संपादक साहिल जोशी यांच्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं होतं ते म्हणजे की मी भाजपबरोबर गेलो तरी मला कोण अडवणार आहे, कोण थांबवणार आहे मला, असं त्यांनी प्रश्न विचारला होता. कुठेतरी आपण वेगळी भूमिका घेऊ शकतो आणि त्याच्यासाठी आपल्याला कोणी अडवू शकत नाही असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. आज या सगळ्या मुद्दे सांगण्याचं कारण म्हणजे आज पुन्हा एकदा या सगळ्या मुद्द्यांची चर्चा होऊ शकते आणि त्याच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे निर्णय घेतले जाऊ शकतात. सूचक संकेत तर मिळालेले आहेत, महाविकास आघाडीनं स्वतःचे जे पक्ष जागा वाटप आहे ते केलेलं आहे, पण वंचित बहुजन आघाडीकडनं आज बैठकीला कुणी जाऊ शकेल का, त्यांच्याबद्दलची चर्चा होणार आहे तर बोलावलं जाऊ शकेल का? जसं संजय राऊत म्हणतात त्याप्रमाणे की आम्ही बैठकीला बोलावत नसतो, यायचं असतं, तर असं काही घडेल का?
मला वाटतं की आपण जर बघूया की संजय राऊत यांनी जे आज विधान केलं त्या विधानात त्यांनी असं सांगितलं की जे चार सीटचा जे ऑफर होता वंचित बहुजन आघाडीला, ते चार सीटचा ऑफर वंचित बहुजन आघाडीने रिजेक्ट केला होता. आणि असं दिसून येतं आहे की चारपेक्षा जास्त सीट एम व्ही ए युतीमध्ये ते देऊ शकत नाही वंचित बहुजन आघाडीला. तर याचा बेसिकली कन्क्लुजन हाच असतो की वंचित बहुजन आघाडी युती मधनं बाहेर जाऊन ते निवडणूक लढणार आहे. कोणाबरोबर निवडणूक लढ लढणार आहेत हा एक प्रश्न असतील. कॉन्स्टिट्युएन्सी लेवलवर त्यांची काय ॲडजस्टमेंट होतील होणार का हा एक प्रश्न असेल. कारण आताही आप मला वाटतं की अकोला जसं आपण म्हटलं की ते प्रकाश आंबेडकर या सीटसाठी आग्रही होते आणि या सीट देण्याकरिता आपण म्हणू शकतो एम व्ही ए महाविकास आघाडी जे आहेत ते ॲक्सेप्टही त्यांनी केला होता की होऊ शकते. तर अशा युती तोडल्यानंतरही एम व्ही एसोबत काय सीट्सवर ॲडजस्टमेंट करणार का प्रकाश आंबेडकर, असाही एक प्रश्न ज्याला आता आपण नकारू शकत नाही. कारण प्रकाश आंबेडकर यांनी स्वतः एक पत्र लिहून खरगे यांना सांगितलं होतं की सात जागांवर महाराष्ट्रात आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. ते कोणती सात जागा ते आता तुम्ही तुम्ही सांगा, पण आता तो ऑफर व्हॅलिड आहे की नाही हे मला माहीत नाही.
बरोबर. एका जागेवर तर त्यांनी सरळ सरळच आपण म्हणूयात की पाठिंबा दिलेला आहे. कोल्हापूरच्या शाहू महाराजांना वंचित बहुजन आघाडीकडनं पाठिंबा देत असल्याचं प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केलंय. एक म्हणजे त्या राजकारणाची एक वेगळी चर्चा होऊ शकते, पण हा महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की काँग्रेस बरोबर हात मिळवणी करणार, जसं मुस्तफा म्हणताय की ऑफर तर दिल्या होत्या सात जागांवर आम्ही तुम्हाला मदत करू, एका जागेवर मदत सुद्धा जाहीर केलेली आहे आणि आणखीन कुठल्या जागांच्या संदर्भामध्ये तुम्हाला मदत हवी आहे ते आम्हाला सांगा, असं सुद्धा त्यावेळेस म्हटलं होतं प्रकाश आंबेडकरांनी. म्हणजे जर आपण पाहिली की महत्वाची जी काही पत्रकार परिषद प्रकाश आंबेडकरांनी शनिवारी घेतली त्याची सुरुवातच त्यांनी हा पाठिंबा देऊन केली होती. एक प्रकारे कुठेतरी काँग्रेसचं जर वर्कआउट होत नसेल ठाकरे गटाबरोबर तर आम्ही सुद्धा हात मिळवणी करण्यासाठी तयार आहोत असं प्रकाश आंबेडकरांनी याच्या आधी सांगितलेलं आहे. एक आपण गोष्ट म्हणजे मुस्तफा तुमच्या बोलण्यावरनं असं स्पष्ट दिसतंय ते म्हणजे की स्पष्ट केलेले आहेत गोष्टी वंचित बहुजन आघाडीने की आमचे हे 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 पर्याय आहेत, तुम्हाला यातले कुठले पर्याय हवे आहेत ते सांगा. जागांच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करू शकतो. आणि आत्ता अगदी थोड्या वेळापूर्वी जी आपण पत्रकार परिषदेमधली संजय राऊतांची प्रतिक्रिया सांगितली त्याच्यात तेही म्हणतात की एक दोन जागांच्या बद्दल ऍडजस्टमेंट होऊ शकते, म्हणजे चारच्या ऐवजी सहा जागा अशा पद्धतीची ऍडजस्टमेंट होऊ शकते. पण आता असं झालेलं आहे की किती ताणलं गेलेलं आहे याच्यावरनं बरोबर यायचं की नाही हा महत्वाचा मुद्दा आहे. जिंकण्यासाठी सगळे बरोबर असायला हवे म्हणून महायुतीकडनं जसे प्रयत्न होत आहेत, केले जात आहेत आणि दिवस रात्र हे प्रयत्न सुरू आहेत, तसे प्रयत्न मात्र महाविकास आघाडीमध्ये होताना दिसत नाहीत. हा तुमचा मुद्दा जर आपण लक्षात घेतला तर आता फार कमी वेळ राहिलेली आहे. पहिल्या टप्प्याच्या तर गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत, पण का ह्या दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या टप्प्याच्या, पाचव्या टप्प्याच्या साठीचे जे प्रयत्न आहेत ते केले जाऊ शकतात का? एक प्रश्न सातत्यानं इथं विचारला जातोय ते म्हणजे की वंचित बहुजन आघाडीच्या अनुषंगानं काही हालचाली या महाविकास आघाडीमध्ये आज डिसिजन पर्यंत येतील का? आज जागा जास्तीच्या देण्याच्या संदर्भामध्ये चर्चा केली जाऊ शकते का? महाविकास आघाडीची च्या नेत्यांची तशी तयारी आहे का आहे का? म्हणजे ग्राउंडवर काय सध्या चर्चा आहे, काय घडतं आहे, काय नेत्यांशी बोलला त्यांच्याकडनं काय माहिती आहे?
बरोबर आहे की प्रॅक्टिकली आपण जर बघितलं की आता जे चार जागांचा ऑफर रिजेक्ट केल्यानंतर चारपेक्षा जास्त जागा म्हणजे ऑलरेडी काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना या युतीमध्ये आहे, तर आपल्याला वाटतं की कुठलाही पक्ष आपण म्हणू शकतो की या सीट्सपेक्षा कमी सीट्स घेणार आहेत, किंवा नंतर अशी अप्रोच रा राहते की त्यांचे जे डिक्लेअर केलेले कॅन्डिडेट्स आहे शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे, त्यांना व्ही बी एच्या चिन्हावर लढावं लागेल. तर अशी आपण म्हणू शकतो की इतका कॉम्प्रोमाइज युतीमध्ये होताना आपल्याला तर आता इंडिकेशन एकदमच दिस दिसत नाही आहेत.
हम्म बरोबर.
दुसरा असा जे आपला विषय सुरू होता की जे सात जागांचा ऑफर वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला दिला होता, तर एक विचार केला पाहिजे की असा लेटर किंवा पत्र प्रकाश आंबेडकरांनी का लिहिलं बरं? कारण त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे कालपर्यंत असं प्रकाश आंबेडकर म्हणतायत की जे शिवसेना असू द्या, राष्ट्रवादी असू द्या किंवा काँग्रेस, जे, जे काही कॉन्स्टिट्युएंट्स आहेत एम व्ही एचे ते त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार नाही आहेत, क्लॅरिटी देत नाही आहे आणि म्हणून ही युती जी आहे की किंवा वंचित बहुजन आघाडीला मागे ठेवण्याचे जे प्रयत्न आहेत ते तिन्ही पक्ष करतात यांचे असे यांचे आरोप आहे. तरीही काँग्रेसला स्पेशल ट्रीटमेंट का हा एक प्रश्न राहतो की म्हणजे कुठे ना कुठे असं माहिती आहेत का आंबेडकर सरांना की जे काही वोट आपण वोटर्स आपण म्हणतायत ते टार्गेट करतायत किंवा ज्यांचे मतं आपल्याला पाहिजे ते कुठे ना कुठे काँग्रेसची भावना घेऊन चाललेत किंवा काँग्रेसकडे चाललेत असं आपल्याला वाटतं. म्हणून काँग्रेसची जर आपण ॲडजस्टमेंट केलं तर बाकी एरियामध्ये जिथे आपले कॅन्डिडेट्स असतील व्ही बी एचे त्यांना सपोर्ट राहील. काहीतरी कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की बिटवीन the lines जे त्यांची रीडिंग आहेत ते आपण जर घेतली तर हे कुठे ना कुठे सुरू आहे की आता म्हणजे प्रकाश आंबेडकरांना वाटतंय की जे काही वोट आपण टार्गेट करतो तोच same vote bank M V A पण टार्गेट करतायत. तर कुठे ना कुठे हे जर युती वर्कआउट झाली नाही तर याचा पूर्ण जे ब्लेम आहे ते कोणावर जाणार आहे किंवा आपण आपल्याकडनं पूर्णपणे प्रयत्न केले हे दाखवण्याचा त्यांना पूर्ण जे प्र प्रयत्न आहे आतापर्यंत नरेटिव्ह हो तो केलेला आहे. तर एक तर असा प्रश्न राहील की युती होणार की नाही. दुसरा प्रश्न असा राहील की ॲडजस्टमेंट होऊ शकते का वंचित बहुजन आघाडीसोबत. म्हणजे जर फॉर्टी एट सीट्स आहेत, फॉर्टी एट सीट्स तीनही पक्षांनी आपण म्हणू शकतो की वाटून घेतला आणि त्यानंतर ते तीन पक्ष आपण म्हणू शकतो मोकळे आहेत की ते जाऊन व्ही बी एशी किंवा व्ही बी त्यांचे कॅन्डिडेट जे असतील त्यांच्याकडनं ॲडजस्टमेंट करू शकतात. म्हणजे जर पुन्हा हे सीट अनाऊन्समेंट कॅन्डिडेटचं अनाऊन्समेंट झाल्यानंतर एक एक पक्षावर त्यांची जबाबदारी असेल की त्यांनी ती सीट जिंकून यावी किंवा एम व्ही एमध्ये जास्तीत जास्त कॉन्ट्रीब्युशन महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पक्षाचा व्हावा असे प्रयत्न सगळ्यांचेच राहतील. तर हे पुढचा भाग आहे. पण आज जर आपण पाहिलं की वंचित बहुजन आघाडीच्या प्रश्नावर डिस्कशन होणारच आहे किंवा संजय राऊत जसं सांगितलं की त्यांनी एक एक मताने डिस डिक्लेअर करून टाकलं प्रकाश आंबेडकरांनी की ही जी युती आहे ती युती संपली आहे. तर त्यावर आतापर्यंत Uddhav Thackeray यांनी प्रतिक्रिया दिली नाही. काल जे कॅन्डिडेट डिक्लेअर होतील एक कुठे ना कुठे त्या कॅन्डिडेट्समधनं आपल्याला दिसेल की ते प्रति प्रतिक्रिया दिसून येईल की आता पुढे गेलेली महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीसोबत युती होत नाही. आणि दुसरा जे चार जागांवर एम व्ही एमध्ये प्रॉब्लेम आहे तर आपल्याला असं दिसून येत आहेत की नॉर्थ वेस्टचं जे आहे ते आपण एकदम दिसत आहेत की अमोल कीर्तीकर बहुतेक त्यांचे उमेदवार असणार आहेत, ती जागा आपण म्हणू शकतो की शिवसेनेला गेलेली आहेत. नॉर्थ सेंट्रलमध्ये असं वाटत आहेत की काँग्रेसला ते सीट्स देणार आहेत, कारण मुंबई सहामध्ये दोन मुंबईची सीट असणार आहे तर त्यामध्ये ही एक सीट असणार आहे हे हेही दिसून येते.
साऊथ सेंट्रल, बरोबर.
तर आता दोन सीट्स जे राहत आहेत ते दोन सीट्स आहे सांगली आणि भिवंडी.
हां,
आणि भिवंडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये तिढा आहे आणि सांगलीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना युबीटीमध्ये तिढा आहे. जर सांगलीचा कॅन्डिडेट उद्या Uddhav Thackeray यांनी अनाऊन्स केला चंद्रहार पाटील यांना, तर कुठे ना कुठे काँग्रेस आपण म्हणू शकतो की एक बॅकफूटवर जाईल आणि त्यांचा असा प्रयत्न असेल की भिवंडीची जागा तर आपल्याला घ्यायची आहेतच, सांगली पण गेला तर भिवंडी घ्यावं, तर त्याचा परिणाम काय ते राष्ट्रवादीवर होणार.
बरोबर.
तर हे कुठे ना कुठे हे पूर्ण बॅलन्सिंग ॲक्ट करण्यासाठी किंवा एक फायनल डिस्कशनसाठी ही भेट होत असेल असं दिसून येत आहे चित्र. तर ह्या भेट झाल्यानंतर जे नेते आहेत त्यांचा काय रिस्पॉन्स असतो किंवा उद्या जे जागा जाहीर होणार आहे तर कुठल्या सीट्सवर होणार आहे, हे सगळं आपल्याला बाहेर आल्यानंतर आपला त्याची अंडरस्टँडिंग असेल की नेमकं काय डिस्कशन त्या दोन नेत्यामध्ये झालं असेल.
खरं तर मुस्तफानं काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला हायलाईट करून दिलेले आहेत. एक म्हणजे की महाविकास आघाडीमधनं महाविकास आघाडीच्या ज्या नेत्यांचे सूचक संकेत आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांची त्यांची एकजूट आहे, पण व्हीबीएच्या बरोबर ॲडजस्टमेंट हे काही होताना पाहायला मिळत नाहीये, त्यांची ही गोष्ट स्पष्ट आहे. आणि तरी सुद्धा एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूने झालेला आहे. एक म्हणजे की वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा की कसं आम्हाला मवियाबरोबर जायचंय हे सांगण्याचा सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही आम्हाला व्हीबीएला बरोबर घ्यायचंय, वंचित बहुजन आघाडीला बरोबर घ्यायचंय हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता, पण गोष्टी काही वर्कआउट झाल्या नाही इतक्या महिन्यानंतर सुद्धा. ही गोष्ट सुद्धा तितकीच खरी आणि त्याच्यातनंच कुठेतरी ही आमची पत्रकार परिषदेपुरतीची युती होती असं ठाकरे गटाबद्दलचं विधान हे प्रकाश आंबेडकरांनी केलेलं आहे. मूळ मित्राचीच साथ जर का प्रकाश आंबेडकरांकडनं सुटली असेल, म्हणजे मवियामधल्या मूळ मित्राची साथ, तर मग महाविकास आघाडीमध्ये कसं वर्कआउट होऊ शकतं हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरीकडे तिथं मूळ मित्र असतानाच कुठेतरी काँग्रेसला सुद्धा साथ ही वंचित बहुजन आघाडीकडनं घालण्यात आली होती, त्यामुळे कुठेतरी हा सगळा विचार सुद्धा आजच्या बैठकीमध्ये होऊ शकतो. राहिला चार जागांच्या संदर्भातला एक महत्वाचा मुद्दा, ते म्हणजे की कुठेतरी काँग्रेसला सांग म्हणजे दोन जागा मुंबईतल्या आहेत, नॉर्थ सेंट्रल आणि नॉर्थ वेस्ट आणि त्याच्याबरोबर साऊथ सेंट्रल, याच्याबद्दलचा तिढा सुटण्यामध्ये काही अडचण असणार नाही.
नॉर्थ वेस्ट.
हा पण सांगली आणि भिवंडीच्या जागेवरचा मात्र जो तिढा आहे तिथे कुठेतरी गोष्टी खटके उडणाऱ्या किंवा आपण म्हणूयात की एकमेकांना नाराज करणाऱ्या ठरू शकतात आणि याच्यामध्ये काँग्रेसला थोडासा आपण म्हणूयात की जास्तीच्या जागांच्या संदर्भामधला आग्रह राहील किंवा जर सांगली सोडली तर मग भिवंडी सोडण्यावर काँग्रेसचा भर असणार नाही, हे मुस्तफानं आपल्याला सांगितलेलं आहे. आजच्या बैठकीमध्ये याच सगळ्यांबद्दलची चर्चा होऊ शकते. मुस्तफा या बैठकीला जाणार आहे, तिथले महत्त्वाचे इन्साइट सुद्धा आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे. दरम्यान आतापर्यंत ज्या ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीमधनं आव्हान देण्यात आलेलं आहे, नेत्यांनी ज्या पद्धतीनं विधानं केलेली आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे वंचित बहुजन आघाडीकडनं कशा पद्धतीचे प्रस्ताव गेलेले आहेत, कशी विधानं झालेली आहेत, या सगळ्या संदर्भातल्या बातम्या, काही महत्त्वाच्या विषयांवरचं विश्लेषणात्मक लाईव्ह तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूबवर पाहता येणार आहे. त्यामुळे मुंबई तकचं युट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही लाईव्ह आलो काही महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड झाले तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या संदर्भातल्या सविस्तर बातम्या तुम्हाला Mumbai Tak डॉट इन या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील. आत्ता या लाईव्हमध्ये थांबतो आहोत. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm super.